तर नमस्कार, चालले उडदाच्या डाळीचे पापड मस्तपैकी आणि हे ऑर्डर आमच्या उरुळी कांचनमधून आलेली आहे. तर त्यांना हिरव्या मिरचीचे पापड पाहिजे होते, म्हणून आम्ही हिरव्या मिरचीचे पापड करतोय छान असे. तर तुम्ही पण ऑर्डर द्या. आणि मटेरियल तयार झालेलं आहे आपल्याकडे सगळी कुरडे झाली, बटाटा चकली झाली, तिकडं बाजरीचे खारोडे आहे, पाडव्यासाठी कुरडई पण छान झाली. कालचा तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल. जे माझे कोण पाहतात ते नवीन नवीन ते जे पाहत असतील त्यांनी पाहिले आणि ऑर्डर पण दिल्यात. तुम्ही पण कोण नवीन असाल तर व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्याला काय काय भेटते, काय काय वस्तू सगळ्या. आणि फोन नंबर पण दिलेला आहे खाली. तर फोन नंबर आहे, ऑर्डरसाठी फोन नंबर घ्या आपला 9922689851. तर छान असे उडदाच्या डाळीचे पापड लगेच तुम्हाला करून भेटतील. जवळ जर असलं तर एका दिवसात तुम्हाला पोहोचवतील तुमच्याजवळ. लांब असले तर 2-3 दिवस तुम्हाला लागेल पापड यायला. सगळं मटेरियल यायला लांब असेल तर लागेल. आमची विषय गालातली गालात हसती मी बोलते म्हणून.
नाही हो, असं काही नाहीये, माहिती देते ती छान म्हणून ऐकते मी पण.
हो का?
हो, नाही आहे, सगळा मटेरियल ऑलरेडी तयार झालेला आहे. तर टाका ऑर्डर पटापटा कुणाला पाहिजे असेल तर.
काय झालं पापडाची?
आणि घरगुती पद्धतीचे पापड आहेत, त्यामुळे खूप छान लागतात खायला.
पाणी जर सांडलं तर सगळ्या पापडावर पाणी होईल इथं. पाणी कमी करून या.
पेपर जवळ आले, त्यामुळे मोबाईल मागायचा नाही. कोणाचा दादा माझा.
हा, कोणाचा दादू माझा.
घरगुती पद्धतीचे पापड आहेत, खायला वेगळीच चव लागते मशीनच्या पापडाची न्यायची. त्यामुळे एकदा ऑर्डर आणि लाटायला पण अशी पोरांना 12वीचे पेपर चालू आहेत ना, थोडं लवकर येतात पोरं. इतकं डोकं खाते ती की बस काही सांगायलाच विचारायचं काम मजाच नाही त्यांना. पोर छान. अगं वाळलेलं नाही का तिथे?
वलीच तळली वली. दम तर आहे का या बायाला जरा थोडं तवरच अजून वाळायची आहे ती पोरं चकलीवरच आणि तुला आणली बघण्यासाठी.
तवरच खायचं, खायचंच खायचं.
मग.